नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी असणार आहे मित्रांनो. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जागा निघालेल्या आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला, जर का तुम्ही 7वी पास आहात, 8वी पास आहात, 10वी पास आहात किंवा तुम्ही डिग्री घेतलेली आहे किंवा डिप्लोमा केलेला आहे, तर सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर 10 ते 50 हजारापर्यंत तुम्हाला नोकरी मिळणार आहे. त्याचबरोबर निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, तर मुलाखत बेसिसवरती सिलेक्शन असणार आहे. पोस्टचा जर विचार केला तर शिपाई, लिपिक, त्याचबरोबर वसतिगृह अधीक्षक पुरुष आणि महिला, त्याचबरोबर निरीक्षक अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर कोणकोणत्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, कोणकोणते जिल्हे असणार आहेत, त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओंकार हॉस्पिटल व ट्रामा सेंटर आहे, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक यासाठी शैक्षणिक पात्रता MBBS, MD, MS, DNB, diploma झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. फ्रेशर्स आणि एक्सपिरियन्स उमेदवार अर्ज करू शकणार आहे. एक जागा आहे. वैद्यकीय अधिकारी निवासी 3 जागा आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ 2 जागा, मेडिकल ऑफिसर 3 जागा, नर्सिंग स्टाफसाठी 10 जागा आहेत, क्लार्क अकाउंटंटसाठी 2 जागा, लॅब टेक्निशियनसाठी 2 जागा, फार्मासिस्ट 2, एक्सरे टेक्निशियन्स 2 जागा, रिसेप्शनिस्ट 2, त्याचबरोबर OT technicians 2 जागा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मावशी 4 जागा आहेत, वाहन चालक 2 जागा. इंटरव्ह्यू 30 मार्च 2025 ला सकाळी 9:30 ते 1 वाजेपर्यंत इंटरव्ह्यू असणार आहे. तुमचा रिझ्युमे तुम्हाला ह्या ईमेल ID वरती पाठवायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर जी दुसरी वॅकन्सी निघालेली आहे, श्री गणेश संस्था देवगाव रंगारी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे, अर्हताधारक इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज आवश्यक त्या मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह दिनांक 1/4/2025 वार मंगळवार रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे. पदं आहेत कनिष्ठ लिपिकसाठी 2 जागा आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 1 जागा आहे.
कास्टनुसार या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अ जासाठी एक जागा आहे, विजा अ साठी एक जागा आहे, 700 मा प्र साठी एक जागा आहे. तुम्ही जर या प्रवर्गामध्ये मोडत असाल तर नक्कीच या ठिकाणी मुलाखतीसाठी जा. वरील पदांसाठी शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादा व मानधन वेतन श्रेणी शासनाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचं आहे. मुलाखतीस येण्या जाण्याचा खर्च दिला जाणार नाही या ठिकाणी दिलेला आहे. ऍड्रेस दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. श्री गणेश शिक्षण संस्था, देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सांगली या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. इंग्लिश साठी या ठिकाणी जागा आहे. इंग्लिश सब्जेक्ट साठी BA किंवा MA, B.Ed, M.Ed झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सोशल स्टडीज साठी जागा आहेत. IT technicians, primary teacher, lab technician, security supervisor, security guard, bus driver अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल ID सुद्धा दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर ह्या ज्या दुसऱ्या जागा निघालेल्या आहेत तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये यांच्या जागा भरल्या जाणार आहेत, जसे की नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बुलढाणा, अकोला, गोंदिया, नागपूर, पुणे ग्रामीण आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये जागा भरल्या जाणार आहेत. जर का तुमचं शिक्षण 12वी पास झालेलं असाल तुम्ही तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वयोमर्यादा बघू शकता, 20 ते 28 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तर भावसार या 100 वर्ष जुन्या नामांकित आयुर्वेदिक कंपनीला खालील जिल्ह्यासाठी विक्री प्रतिनिधी पाहिजे आहेत. तुमच्याकडे गाडी असणे आवश्यक असणार आहे. तुम्हाला पेट्रोल चा जो खर्च आहे तो दिला जाणार आहे. दैनंदिन जो काही भत्ता आहे तो सुद्धा दिला जाणार आहे. आकर्षक तुम्हाला या ठिकाणी पगारही दिला जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. तुमचा जो काही रिझ्युमे आहे व्हॉट्सअप नंबरवरती ह्या सेंडही करू शकता. नंतर दुसरी ही जी वॅकन्सी निघालेली आहे, शिक्षण प्रसारक मंडळी पुणे या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. लेखनिक, त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई सेवक, प्रयोगशाळा परिचर या वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. यानंतर बघू शकता we are hiring service advisor साठी मेल कॅन्डिडेट एक जागा आहे, सर्व्हिस मॅनेजर मेल साठी एक जागा आहे, सेल्स एक्झिक्युटिव्ह, सेल्स मॅनेजर एक एक जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. टेलिकॉलर फिमेल साठी एक जागा आहे, बिलिंग एक्झिक्युटिव्ह साठी एक जागा आहे, टेक्निशियन्स मेल साठी 2 जागा आहेत. 26 ते 30 मार्च पर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. 12 ते 3 टायमिंग दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे, ऍड्रेस दिलेला आहे. गोंदिया डिस्ट्रिक्ट मध्ये ह्या जागा आहेत. मित्रांनो, जर तुम्ही गोंदियामध्ये राहत असाल, क्वालिफिकेशन जर तुमचं हे असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा.
त्यानंतर तुम्ही बघू शकता KS industry private limited आहे. या ठिकाणी प्लांट असिस्टंट मॅनेजर 2 जागा आहेत, ऍडमिनिस्ट्रेशन मॅनेजर 1 जागा आहे, रिकव्हरी मॅनेजरसाठी 2 जागा आहेत. या ठिकाणी डिस्पॅच एक्झिक्युटिव्ह, अकाउंट एक्झिक्युटिव्ह अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये ह्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर ही स्कूल आहे. या ठिकाणी प्री प्रायमरी टीचर्स आणि स्टाफ याची भरती घेतली जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही फ्रेशर्स उमेदवारांना देखील या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. ऑफिस स्टाफसाठी जर का तुमचं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं असेल तुमचं, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तुम्हाला बेसिक कम्प्युटर नॉलेज असणं आवश्यक असणार आहे, जसे की MS Office, PowerPoint, Excel तुम्हाला येणं गरजेचं आहे. अकाउंटचं थोडंफार नॉलेज असणं गरजेचं असणार आहे. पिऊन आणि मावशीसाठी या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेट फक्त भरले जाणार आहेत. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. इंटरव्ह्यू असणार आहे डायरेक्टली या ठिकाणी 28, 29, 30 मार्चला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 10:30 ते 2 टायमिंग दिलेला आहे. नागपूर हे लोकेशन आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन या ठिकाणी नागपूर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. कनिष्ठ लिपिक अनुदानित ह्या जागा भरल्या जाणार आहेत. HSC त्याचबरोबर MSCIT आवश्यक असणारे ओपन कॅटेगरीमध्ये या जागा निघालेल्या आहेत. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी दिनांक 3/4/2025 गुरुवार वेळ 8 ते सकाळी 11 वाजेपर्यंत ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला पोहोचायचं आहे. सगळे तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन मुलाखत असणार आहे. त्यानंतर दुसरी जी वॅकन्सी आहे ती आहे ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी. इंटरव्ह्यू डेट दिलेली आहे 31 मार्च 2025 ला. डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी बघू शकता प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, त्याचबरोबर कॉमर्स विभागामध्ये जे शिक्षक लागतात ते ह्या ठिकाणी भरती घेतली जाणार आहे. क्रीडा शिक्षक, वसतिगृह अधीक्षक, वसतिगृह अधीक्षिका, टेली ऑपरेटर, कॅशियर, लिपिक, रिसेप्शनिस्ट, ग्रंथपाल, कम्प्युटर ऑपरेटर, ग्राफिक डिझायनर, सेवक पुरुष, सेवक महिला, वॉचमॅन, चालक, माळी, इमारत सुपरवायझर, प्रयोगशाळा सहाय्यक, परीक्षा विभाग प्रमुख अशा वेगवेगळ्या जागांसाठी या ठिकाणी भरती घेतली जाणार आहे. 15 ते 20 हजार, 25 ते 30 हजार अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो. तर सगळ्याच बहुतांश या ठिकाणी सगळ्याच पदांसाठी भरती घेतली जाणार आहे. तर शिक्षकांनी लेखी परीक्षा, डेमो व मुलाखतीच्या तयारीने यायचं आहे. उमेदवाराने मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचे. उमेदवाराने स्वतःच्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रतीसह छायांकित प्रत व पासपोर्ट साईज फोटोज तुम्हाला घेऊन उपस्थित राहायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे. 31 मार्चला सोमवारी या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. परभणी डिस्ट्रिक्टमध्ये या जागा निघालेल्या आहेत.
त्यानंतर बघू शकता, IIT inspire या ठिकाणी जागा निघालेली आहे. अकॅडमी आहे ही. एज्युकेशन काउन्सिलरसाठी या ठिकाणी जागा आहेत. 20 जागा निघालेल्या आहेत. टीचर फॅकल्टीसाठी या ठिकाणी जागा आहेत. त्याचबरोबर SEO designer या ठिकाणी 5 जागा आहेत. टेलिकॉलरसाठी 6 जागा आहेत. नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये जागा भरल्या जाणार आहेत. 26 मार्च टू या ठिकाणी दिलेला आहे. 2 एप्रिल पर्यंत इंटरव्ह्यू असणार आहे. टायमिंग दिलेला आहे 1 ते 4. तुम्हाला जर काही डाऊट्स असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. स्कूल आहे नाशिकमध्ये. Pre primary teachers, pre primary Hindi teachers, secondary teachers अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. Exam interested candidate may walk in for interview 26/3/2025 ते 2/4/2025 सकाळी 10 ते 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. नाशिक हे लोकेशन आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर आहे Indira College of Pharmacy, walk in interview असणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रोफेसर पदासाठी जागा आहेत. लॅब टेक्निशियनसाठी, लॅब असिस्टंटसाठी जागा भरल्या जाणार आहेत. तर इंटरव्ह्यू आहे 29/3/2025 ला सॅटर्डेला सकाळी 11 वाजता इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, Principal, assistant professor, librarian, office clerk, system administrator अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही जर या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर तुमचे क्वालिफिकेशन जे काही सर्टिफिकेट आहेत ते, त्याचबरोबर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, पे स्केल, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आणि रिझ्युमे या ईमेल ID वरती तुम्हाला पाठवायचे आहेत 10 एप्रिल 2025च्या आत. त्याचबरोबर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे महादेव हॉस्पिटल, जळगाव या ठिकाणी जागा आहेत. स्टाफ नर्ससाठी 5 जागा आहेत, क्लर्कसाठी 3 जागा आहेत, वॉर्ड बॉयसाठी 5 जागा आहेत, OPD attendant फिमेलसाठी 5 जागा आहेत. 10वी 12वी जर झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ऍड्रेस सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघू शकता, सुवर्ण संधी जळगाव या ठिकाणी TVS कंपनीच्या नाविन्यपूर्ण शोरूमसाठी खालील पदे भरण्यात येत आहे. सेल्स मॅनेजरसाठी 1 जागा आहे, सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी 10, रिसेप्शनिस्टसाठी 1, ज्युनियर अकाउंटंटसाठी 2, कॅशियर 1, CRM 3, CRE 10, service manager 1, service adviser 6, finance inspector 1, technicians 10, part पार्ट्स मॅनेजर 1, हेल्पर 8, वॉशिंग बॉय 4 जागा आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी फ्रेशर्स तुम्ही असाल तरी सुद्धा अर्ज करू शकणार आहे. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स, तुमचे जे काही रिझ्युमे आहे तो तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. मुलाखत दिनांक दिलेली आहे 27, 28, 29 मार्चला सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. जळगाव हे डिस्ट्रिक्ट आहे मित्रांनो. ऍड्रेस दिलेला आहे पंडित हॉस्पिटल शेजारी, जुडिओच्या समोर, इच्छादेवी चौफुली जवळ, जळगाव. सुप्रीम कंपनीच्या वितरकास आवश्यकता आहे अकाउंट मॅनेजरची. तर संगणक, GST व इन्कम टॅक्सचे तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. महिलांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. 26 मार्च ते 2 एप्रिल पर्यंत या ठिकाणी मुलाखत सुरू असणार आहे. सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 4 ते 6:30 पर्यंत तुम्ही या खालील ऍड्रेसवरती येऊ शकता मुलाखतीसाठी. ऍड्रेस दिलेला आहे पाचोरा रोड, जामनेर ऍड्रेस दिलेला आहे. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही CRM service, sales executive, telecaller, cashier, mechanic, washing supervisor, driver अशा वेगवेगळ्या पदांसाठी जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये या जागा निघालेल्या आहेत. कम्प्युटर ऑपरेटरसाठी या ठिकाणी 2 जागा आहेत. त्यानंतर बघू शकता नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. Manager travel operation, visa executive, account executive, executive assistant, HR, digital marketing executive अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी ईमेल ID दिलेला आहे. ईमेल तुम्ही तुमचा रिझ्युमे ईमेल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुमच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत तर तुमच्या लोकेशन वाईज जर त्या जागा असतील तर नक्कीच त्या ठिकाणी मुलाखतीसाठी जा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.